हे जाणून घेण्याचा आपला उद्देश आहे. आपण आहोत बसस्थानक परिसरामध्ये. बसस्थानकातील प्रवासी काय विचार करतात हे आपण जाणून घेऊयात. सर, काय नाव आहे तुमचं?
जाधव.
जाधव सर, कुठं राहता तुम्ही?
मी नांदेड.
नांदेड.
हा, प्रॉपर हिमायतनगर.
प्रॉपर कुठले तुम्ही? हिमायतनगर म्हणजे हदगाव विधानसभा.
हा, हदगाव विधानसभा.
काय हदगावमध्ये कोणाचं आहे वारं?
हदगावमध्ये सध्या बाबुराव कोहळीकर यांची वार आहे.
काय खूप वेळ झाला ते प्रयत्न करायला, अनेक जण वेळेस पराभव झाला
हो, परंतु या वेळेस शंभर टक्के सीट त्यांची येणार.
आला बाबूराव?
हो, आला बाबुराव, बिलकुल शंभर टक्के, कारण हवा तशी आहे.
शंभर टक्के बरं. कसं आहे बरं जिल्ह्याची परिस्थिती? आता तुम्ही नांदेडला जाताय, इथं जाताय,
यावेळेस कसं नाही, तिथं कसं हदगाव तालुक्यामध्ये आपलं जे माधवराव पाटील जवळगावकर आमदार होते, त्यांनी आतापर्यंत कसल्याही प्रकारची त्यांनी प्रगती केलेली नाही. ते स्वतः म्हणजे आपल्या लहान सहान मतदाराप्रमाणे पर्यंत पोहोचू शिक सुद्धा शकत नाही. आणि रोडची वगैरे अजून त्यांच्या आजूबाजूच्या गावाला सुद्धा रोड झालेले नाही, विकास झालेलाच नाही बिलकुल.
विकास झाला नाही, परिवर्तन होईल.
परिवर्तन यावेळेस शंभर टक्के होणारच आणि व्हायलाच पाहिजे. हा, अशी माझी तरी आहे.
बरं. अनेक जण आपल्या सोबत आहेत.
आता मी स्वतः त्यांचा पहिले समर नाही समर्थन करत होतो, परंतु यावेळेस म्हणजे समर्थन, परंतु नाही, बिलकुल नाही, कारण त्यांनी प्रगती कसल्याही प्रकारची केलेली नाही आणि काहीच केलेलं नाही.
तुम्ही काय कार्यकर्ते त्यांचे? हा. म्हणजे तुम्ही जळगावकरांचे समर्थक, पण आता नाही. अच्छा, बरं, विकास काम झालेलं नाही असं तुमचं म्हणणं आहे.
नाही.
गाववाडी तांड्यावरची जनता काय विचार करते? आजी, काय नाव आहे तुमचं?
राजा दाब सोडून आले, लग्नाला जायचं.
कुठून आला तुम्ही? अच्छा अच्छा. आता निवडणूक आली, वीस तारखेला मतदान करायचंय. गावात माणसं यायलेत की नाही?
यायला.
नेते सभा व्हायलेत? बरं, काय म्हणाय बरं नेते?
काय ते बाबा, आता मला काय ठाऊक, मी रानात जातो.
बरं बरं बरं. मतदान करता तुम्ही मनानं करता की घरचे मालक सांगतात तुम्हाला?
म्हणा ना करता आम्ही.
मनानं करता. बरं, आता काय कशी आहे परिस्थिती? कोणाला करायचंय काय माहित आहे?
काय माहित नाही बाबा.
काय नाव आहे आपलं?
हम्म.
नाव काय तुमचं?
माधवराव.
माधवराव. कुठं राहता तुम्ही?
हम्म.
बाचोटी, शंकरानाचं गाव. बरोबर. काय बाचोटीमध्ये काय राडा झालता तुमच्या मागे, दगडफेक झाली ती म्हणा.
जाता की दगडफेक जाते जाते
हा, निवडणूक रंगली मग तुमच्या गावात?
रंगले की पक्के रंगले.
पक्कड रंगली निवडणूक. काय माहिती मग जनता काय म्हणाली?
आता काय आता बघ, आता गोरगरीबास करतो मला ओबीसी.
गोरगरिबाचं ओबीसी माणूस कोण आहे?
हा, ओबीसी. हां हां नरंग आहे.
ओबीसी माणूस हा, शिवाना रंगले.
नरंग. हां,
बर, येतील काय?
येते ना काय तू फेरी गोरगरीब.
सर, तुम्ही बोलता काय अडचण आहे? हा, अडचण आहे. गाववाडी तांड्यावरची जनता विचार करते. मामा, काय नाव आहे तुमचं?
म्हणजे
हा,
संभ आहे.
बरोबर बरोबर. काय नाही, निवडणूक आहे आता, जनता जनता काय म्हणाली, नेते काय म्हणाले, हा काय माहित नेते सभा व्हायला नाही गाव तुमचं?
असा असा काय म्हणायला खेरकडवाडी आहे,
खेरकडवाडी लोहा. बरोबर. कुठे निघालात?
कुरुळ्याला जायचं पाहुणे.
कुरळा. पाहुणे आहेत काय? बरोबर. आता चाललात तुम्ही प्रवास करायला आहेत, निवडणुकीचे वारे वाहत आहेत, कोणाचं आहे वारं मतदारसंघात आपल्या?
आता आता कोण होते की आता आता त्या जनतेच्या मनावर आहे.
आमदार कोण होणार आहे आता मतदारसंघात?
आता
जनता तुम्हीच आहे, सामान्य जनता तर तुम्हीच आहे. हा? जनता काय म्हणाली कळाव.
जनतेच्या मनावर आहे आता हे जनतेच्या.
कशी आहे निवडणूक, दुरंगी चौरंगी? बरं, अनेक जण आपल्या सोबत आहे. काय मामा, काय नाव आपलं?
ज्ञानोबा रामा वाघमारे.
वाघमारे साहेब, कुठले आपण?
बोला. सोमठाणा.
सोमठाणा आपल्या लोह्यात येते की
कंदा हा नाही, मुखेडमध्ये.
मुखेडमध्ये? काय कोणाचं आहे वारं मुखेडला
ते वार काय समजू शकणार काय, बक्कळ येतात जातात ते काय नाही, आम्हाला मत द्या म्हणतात, दुसरं काय म्हणतात.
निवडणुकीचं? गावात यायलेत की नाही नेते? काय म्हणालेत नेते? बरं, मग जनता काय म्हणाली?
जनता कोणी काही सांगणार हो हो म्हणते, सगळ्याचं खात्यात कुणाच्या मनात आहे ते करतात.
बरं, काय बरं जनतेच्या मनात काय आता? सरकार कोणतं चांगलं आहे? सरकार युतीचं चांगलं आहे की महाविकास आघाडीचं चांगलं आहे?
<coughs> दोन्ही चांगले हात, कोणते खराब नाही.
हा, कोणतं यावं आता सरकार राज्यामध्ये?
काय सांगू नाही आपण, आपण काय सांग,
मग काय अडचण म्हणजे बोलण्यासाठी अडचण आहे आपल्याला? काही काहीच नाही. म्हणजे चांगलं ज्ञान दिसतंय तुमच्याकडं, सगळ्या गोष्टीचं ज्ञान आहे, तुम्ही बोलत नाहीत.
बोलताच येत नाही.
कसं काय बोलता येत नाही? काय अडचण?
आता कुणाला बी काही जरी मनातलं मनोगत जगाला सांगायला कसं जमतं हो.
मनाचं सांगू नका हो, वारं काय चालले हे सांगा.
हा ते वार वार थांबा थांबा, मी वार सांगलोय का निघाला दुसरं तर कसं करणार आहोत?
बरं, कंधारमध्ये वारं काय चालले? काय होणार आहे? काय शिक्षा होणार आहे काय?
नाही नाही, काय म्हणणे आपण, <laughs> हा अधिकार आहे ते आपण करणार आहोत, जे आपल्याला अधिकार आहे ते करणार आहोत आपण.
आपल्याला अधिकार आहे. हा हा, मतदानाचा अधिकार ते गुपित आहे, मतदानाचा अधिकार गुपित आहे.
हो, त्याचे ते वार सांगू शकणार आपण.
वारं कोणाचं आहे? मग दोन मित्र आले, भांडून गेल्या तुम्ही, काय कशामुळं कशामुळे भांडून गेल्या? हा, काय नाव आहे तुमचं?
चंद्रकांत,
अच्छा, कुठं राहता तुम्ही?
हैदराबाद,
हैदराबादला. प्रॉपर कुठले?
प्रॉपर बांजरवाडा,
मांजरवाडा म्हणजे लोहा मतदारसंघ की मुखेड?
लातूर जिल्हा, जळकोट, जळकोट तालुका.
मोहा बाजूला, मोहा बाजूला.
मग तुम्ही जळकोट म्हणल्यावर उदगीर मतदारसंघ तुमचं?
नाही, लातूर जिल्हा, जळकोट मतदारसंघ.
मतदारसंघ जळकोट.
हम्म.
कोण आहे आमदार तुमचे? उदगीर मतदारसंघ आहे तुमचं.
माहिती नाही, जळकोट आहे, जळकोट.
बरं, काय वारं कोण आहे प्रचाराला? कोण आले तुमच्याकडं?
घड्याळ, घड्याळ असते.
मग काय नाव आहे त्यांचं?
नाव काय तर आहे, काही माहिती नाही.
बनसोडे,
बनसोडे काय तर, हा, संजय बनसोडे.
संजय बनसोडे. मग तुम्ही उदगीर उदगीर मतदारसंघातले आहेत.
नाही.
हा, काय नाव आहे तुमचं?
कपिल.
अच्छा, कुठं राहता तुम्ही?
लालवाडी,
लालवाडी कुठे आहे ती?
हे मानसपुरीच्या बाजूला.
म्हणजे लोह्या कंधार मतदारसंघात.
हा, लोहा मतदारसंघात.
बरं. काय वारं कोणाचं आहे?
मनोहर धोंडे.
धोंडे सरांचं वारं आहे लालवाडीमध्ये.
यस यस.
बर,
लालवाडी नाही, अख्ख्या कंधार लोहा विधानसभामध्ये.
मतदारसंघात धोंडे सरांचं वारं आहे.
यस,
बर बर बर. विद्यार्थी पण आपल्या सोबत आहे. पळून चालणार तुम्ही शाळेचे विद्यार्थी बोलायला. अं, मित्रा, काय नाव आहे तुझं? अच्छा, कुठं राहता तुम्ही?
कंधार.
कंधारचे.
हा, इथून.
काय आता निवडणूक आहे, काय परिस्थिती बरं निवडणुकीचं, काय वारं, काय सांगताय ना?
काय सांगताय? हा.
कशी आहे लढत, दुरंगी चौरंगी?
अजून आपल्याला त्याच्यातला अनुभव नाही.
बरोबर. आता विद्यार्थी आहेस तू, कसं काय अनुभव नाही?
हा, विद्यार्थी.
नवा नवी पिढी आहे राज्यातली, देशातली. जर नव्या पिढीला जर माहित नसेल, अनुभव नसेल तर कसं? सगळ्या काही गोष्टी राजकारणाचेच आहेत.
आहेत.
राजकारण, राजकीय पक्ष आणि राजकीय नेत्यावरच सगळं काही असतो, बरोबर आहे?
आहेत आहे.
माहित नाही काही. सर्वसामान्य जनता काय विचार करते? काय नाव आहे? गाडीत कशाला जायचं उगाच? नाव काय?
नाव काय सांगा, गाडी जातोय.
गाववाडी तांड्यावरची जनता काय विचार करते? सर काय नाव आहे तुमचं? सर्वसामान्यांचे मत काय आहे? सर काय नाव आहे तुमचं?
उदास वाघमारे.
कुठं राहतो आपण?
पानभोसी.
अच्छा, काय पानभोसीला वारं कोणाचं आहे?
आता मतदान आहे, कोणाचे राहते मतदान आहे.
हम्म हा हम्म कशी आहे लढत, दुरंगी तिरंगी?
बरी आहे समजायची.
बरी आहे. कोण येईल लोहा कंधारमध्ये?
सर.
बरं बरं. काय मामा, काय नाव आपलं?
गंगाधर मोरले.
कुठं राहता आपण?
शंभूची
बरोबर बरोबर. निवडणूक यायली, वाडीत माणसं यायलीत की नाही प्रचाराला?
यायली ते सगळे आले.
काय म्हणाले?
काय म्हणायचं, ते म्हणते हे मया कटाका, हे म्हणते मया कटाका.
हा हा बराच अनुभव आहे तुम्हाला, खूप आमदार बघितले, खासदार बघितले, मतदान केलं.
आता जनतेच्या मना
कोण आहे बरं आपल्या मतदारसंघात चांगला नेता कोण आहे?
आता जनतेच्या मनावर आहे.
आता जनता तुम्हीच आहे.
हा हा आपल्या एकलीच्या मनावर आहे
हा, चांगला नेता कोण आहे बरं?
ते काय सांगता येणार.
निवडणुकीचं वारं काय? काहीच सांगताय ना?
हा, काय जनतेच्या मनावर.
काय नाव आहे आपलं?
आमचं
अच्छा, कुठं राहता आपण?
माळेगाव.
Malegaon Yatra प्रसिद्ध गाव आहे दक्षिण भारतामध्ये, मोठी यात्रा भरते. काय बरं माळेगाव, माळेगावमध्ये कोणाचं आहे वारं सध्या?
काही सांगताय ना
कशी आहे निवडणूक, दुरंगी आहे, चौरंगी आहे?
सराले दोघा तिघाचे तसं चालाय.
कोणा कोणाचं आहे?
आपलं
हा,
चिखलीकर साहेबाचे, त्यांच्या बहिणीचे, दोघा तिघा चालायला.
दोघा तिघाचं चालायले. वारं कोणाचं आहे सध्या?
काही सांगताय ना बाबा.
आता बाई म्हणल्या म्हणून काही सांगायचं नाही.
नाही नाही नाही, काही सांगताय ना ह्याच्यात काय कुणाचं कळालं.
हा, बाई ना म्हणल्या तुम्हाला, हो काही सांगू नका म्हणले. <laughs> काय नाव आहे तुमचं? मत आहे काय म्हणाली जनता, पब्लिक काय काय मत आहे, निवडणूक कोणत्या दिशेने चालली? कुठले आहे तुम्ही?
परळी में.
अहो तुमची हॉट सीट आहे परळी म्हणल्यावर.
हा,
हा, काय माहित मुंडे साहेब
काय म्हणाले
कसं आहे? मुंडे साहेब परेशान दिसालेत म्हणा जनता म्हणाली. हा,
आहे सध्या वार मग आता काय
कोणाचं आहे वारं, कोणाकोणाची लढत आहे परळीमध्ये?
राजसाहेब देशमुख.
राजेसाहेब देशमुख, धनंजय मुंडे, कोण राहील वर चढव?
कोण राहायचं काय सांगतात होय तिथे काय आता आपण काय सांग.
बरं, निवडणूक आहे जोऱ्यात.
हा.
ते आपल्याला काय कळणार?
लढत आहे.
काय म्हटल्या?
कोण येत आणि कोण येईना आता म्हणतात एकाला आणि येत एक, त्याच काय सांगा आपण?
लोक लोक काय म्हणाले हेच आपलं म्हणजे उद्देश आहे बा. जनता काय म्हणाली, जनतेचे प्रश्न काय आहेत.
म्हणलाले तर म्हणलाले म्हणतात एक आणि होत एक, त्याच काय सांगा आता आपण पहिलंच काय बोलता.
हा बरं, कुणाचं चालले बरं वारं आता माळेगाव मध्ये?
आता आपल्याला काय माहित. आम्ही आज आठ दिवस झाला दवाखान्यात आहोत.
मतदानाला चालाय की तुम्ही कसं?
नाही नाही, आम्ही दवाखान्यात आहोत चालला.
बरं, काय चालतं?
मग आमची नात अं, लई सिरियस आहे, आम्ही दवाखान्यात आहोत.
अच्छा, दवाखान्यात चाललंय का? बरोबर,
दवाखान्यात होतो, आता माळेगावला चाललो आज.
गावाकडे चालले.
हा.
अच्छा अच्छा अच्छा. गाव, वाडी, तांडा, शहरातली जनता. काय नाव आहे आपलं?
वजीर कुरेशी.
काय कुरेशी साहेब, कसं आहे वारं? कुठले तुम्ही?
इथलेच आहोत.
काय कंधार मध्ये काय माहित समाज काय म्हणाले आपला?
चला काय समाज
आपला समाज काय म्हणाले?
कुणीकड तिकडे चलत, कोणी इकडे चलत, शिंदेकड, कोणी प्रताप पाटलाकड, कोणी शिंदेकड चलत.
कुठं कुठं चालले? हा, अजून
कसं आहे तर काय बघा कोण.
कोण राहील मग? प्रताप राहील की शिंदे राहील जोरात?
शिंद्याची बाहेर राहते जोरात.
बाहेर राहती शिट्टी वाजेल काय?
हम्म शिट्टी वाजतात बघा.
बरं, अच्छा.
हम्म.
गाव, वाडी, तांड्यावरची जनता काय विचार करते? सर काय नाव आहे आपलं? अच्छा, कुठं राहता आपण? बरोबर. काय आता निवडणुका आहेत, नेते येत आहेत आपल्या दारी, काय म्हणाले नेते?
हा, काय म्हणणार आहे नेते?
हा,
नेते काय म्हणतात आपल्याला, ज्या ज्याला टाकायचं ते टाकून द्यायचं हो बाबा.
हे मुद्दे काय आहेत निवडणुकीचे? कशावर निवडणूक होत आहे?
हा, मुद्दे
काय मुद्दे आहेत? काय म्हणाले जनता, नेते काय म्हणाले जनतेला की या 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 बेसवर, या या मुद्द्यावर आम्हाला मतदान करा? कसे मुद्दे आहेत?
प्रो प्रोग्रेस करता म्हणतात.
हा, नाही विकासाचे मुद्दे चालले की जातीपातीचे मुद्दे चालले?
नवीन हा विकास, जातीपातीचे नाही, विकासाचे.
बरं, विकास झाला का आपल्या भागातला?
या भागातला काही नाही कंधारचा.
बरं, आपल्या भागात कोण आहे चांगला नेता? काय वाटतंय तुम्हाला?
चांगलं लोक आता हे आपलं चिखलीकर साहेब आहेत, शिंदे साहेब आहेत, नवीन एक आलं एकनाथ दादा, ते बी चांगलंच वाटायले.
हा. हम्म. अच्छा, तिरंगी लढत होईल असं वाटतंय?
बहुतेक बहुतेक मला माहिती नाही.
हा, कोण मारल बाजी? काय नाव मामा तुमचं? बरोबर बरोबर. जा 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 जा. काय कसं आहे वारं मतदारसंघात?
वाऱ्या गडीलाच नाही जास्त.
गडीचा वार आहे, येईल का गडी?
चिखलीकर चिखलीकर.
बरं, अनेक जण आपल्या सोबत आहेत. काय मित्रा, काय नाव आहे तुझं? मोहित. कुठं राहतो आपण?
कंधार छोटी गल्ली
बरं बरं बरं. छोटी गल्ली. काय म्हणाले छोटी गल्ली?
काय जवळ आपलं माहित नाही.
निवडणुकीच मतदान आहे की आपल्याला?
आहे की हो,
वीस तारखेला मतदान करायचं आहे.
हो माहित आहे.
कशी आहे परिस्थिती?
परिस्थिती काय सांगू तुम्हाला, कोणाला द्यावं.
बरं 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 बरं. काय नाव आहे तुमचं?
ज्ञानेश्वर पांचाळ.
गाडी चालविता तुम्ही ऑटो. कोणता पॉईंट आहे आपलं?
आंबुलगाव आमचा मुख्य याच्यामध्ये मतदारसंघ.
मुखेड, राठोड, बालाजीराव खतगावकर, हनुमंतराव, कोणाचं आहे वारं?
हा. हा. सध्या तर राठोडचं दिसायले बघा तिकडे, राठोडचं दिसायले.
हा? विद्यमान आमदार हॅट्रिक होईल का त्यांची?
हो, सांगता येत नाही, कारण का तर तिकडं बंजारा समाज आणि हटकर धनगर जास्त आहे, त्याच्यामुळे ते शक्यतो तिकडे जास्त वाटायला.
जास्त आहे. हम्म.
हा, हनुमंतरावला पहिले बघितलेलं आहे आणि बालाजी पाटील नवीन आहेत.
हा. काय बालाजी पाटलाचं काय होईल परिवर्तन?
दोन नंबरला एक दोन त्याचे ते- हे राठोड आणि बालाजी पाटील, बालाजी पाटील आणि राठोड.
पण लढत कोणाकोणामध्ये? दोघांमध्ये लढत आहे. हनुमंतराव रेसमध्येच नाही काय?
हनुमंतरावला नाही.
अनेक जण आपल्या सोबत आहेत. काय नाव आहे तुमचं? अच्छा, गाव कोणतं आपलं?
खरपणगाव, मुखेड तालुका.
मुखेड. काय मुखेडमध्ये कोणाचं आहे वारं?
अपक्ष बालाजी पाटील खतगावकर.
येतील का यावेळेस? वार आहे त्यांचं?
हो, आहे, भरपूर वार.
बरं बरं. अनेक जण आपल्या सोबत आहेत. गाव, वाडी, तांड्यावरची जनता काय विचार करते, सर्वसामान्य जनतेचे मत काय आहे आपण अ, जाणून घेऊयात. सर, काय नाव आहे तुमचं?
संतोष.
अच्छा, कुठं निघालात?
नांदेडला.
इथले प्रॉपरचे?
हा, प्रॉपर.
काय म्हणाले कंधारची जनता, काय म्हणाले?
कंधारची जनता सध्या विकासाकडे आहे जोर सध्या.
अच्छा,
त्यांनी चांगला विकास करल, त्यांच्याकडे जनता आहे कंधारची.
आजपर्यंत झाला की नाही विकास?
हा, जवळपास झालेला आहे.
हा.
हं, इथूनही होईल.
पण आता काय अपेक्षा आहे विकासाची, कोणता विकास पाहिजे?
अ, रोजगार भेटावं लोकांना आणि नवीन नवीन मार्केट चालू आहे सध्या व्यापाराचं, ते चांगलं व्यवस्थित व्हावं ही आमची इच्छा आहे.
हा. सरकार कोणाचं हो राज्यामध्ये?
राज्य आता सध्या तर, अं, देवेंद्र फडणवीस साहेबाचं व्हावं अशी इच्छा आहे आमची.
इ- इथलं कोणाचं आहे वारं मतदारसंघात?
सध्या मी थोडं बाहेरच आहे, पण अजून उद्या परवा कळलं आता.
हा. अजून काही कळालं नाही वारं इथलं.
कळालं नाही हा.
सर, आपलं काय नाव आहे? गाववाडी तांड्यावरची जनता व शहरातली जनता काय विचार करते? सर, काय नाव आहे तुमचं? काय म्हणाली निवडणूक आहे विधानसभेची, काय म्हणते जनता? हा, नाव सांगा ना तुमचं.
कोणी पण आलं तर काही करत नाही.
करत नाही जे अधिकार आहे आपल्याला, म्हणजे कसं निवड आहे, निवड प्रक्रिया, वारं कोणाचं आहे, काय म्हणाले लोक, निवडणूक कोणत्या मुद्द्यावर आहे?
काही माहित काही माहित नाही.
बरं.
मनोहर धोंडे.
मनोहर धोंडे. आपण होतो अ, कंधार बस स्थानकात परिसरामध्ये प्रवासी सहज भेटतात आणि तालुक्यातले गाववाडी तांड्यावरचे लोक भेटतात की मतदारसंघामध्ये काय आहे, कोणत्या मुद्द्यावर निवडणूक होत आहे. अ, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची प्रतिक्रिया अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. आपण पाहत होता दैनिक जनतेचे मत या वर्तमानपत्राचे डिजिटल माध्यम जनतेचे मत.